नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. ढगफुटी सदृश्य पावसाने नुकसान झालेल्या शेतातील पिकांचे तात्काळ पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, शेतकऱ्यांची मागणी. ऑगस्ट महिन्यात हिमायतनगर तालुक्यातील तिन्ही मंडळांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने शेतजमिनी खरडल्याने पिकांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. कांडली बुद्रुक येथील ढगफुटी सदृश्य पाऊस, नाल्याला आलेल्या पुराने हाताशी आलेल्या पिकांचे होत्याचे नव्हते झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनींना तलावाचे स्वरूप झाल्याने त्या खरडून गेल्या झालेल्या जमिनीची तसेच त्याबद्दल झालेल्या नुकसानीची पाहणी यावेळी तहसीलदार यांच्यासह त्यांची टीम बोलावली होती. परंतु अद्यापपर्यंत कांडली येथील नैसर्गिक आपत्ती नाल्याच्या पुराने शेतातील पिकांच्या नुकसानीची अद्यापपर्यंत प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारच्या पंचनामा करून आर्थिक मदत मिळाली नाही. अधिक शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असताना प्रशासन नुकसानीचे पंचनामे करण्यास दिरंगाई करत असल्याने कांडली येथील शेतकऱ्यांनी हिमायतनगर येथील कृषी अधिकारी यांची भेट घेऊन नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे तालुका उपाध्यक्ष विकास पाटील कळकेकर, पंडितराव जाधव, युवराज जाधव, सामाजिक कार्यकर्ते गंगाधर वाघमारे, विश्वनाथ शिरफुले, बालाजी बहिरवाड, संभाजी कळकेकर, राजेंद्र कंवारे, सावित्रीबाई कदम, किशोर खंडारे, हरिश्चंद्र खंदारे, माधव चिंतलवाड, नरसिंग गुंडे, हमजा मिरासाब सय्यद, मारुती शिरफुले, मारुती चिंतलवाड, कैलास बोईनवाड, संतोष जग्गेवाड, अशोक गवळे, किशन भालेराव, बापूराव भोंगाळे, अविनाश भोंगाळे, बापूराव जंगेवाड यांच्यासह कांडली येथील शेकडो शेतकरी यावेळी उपस्थित होते. पाहूया याबद्दलचा एक विशेष आढावा.
एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी कांडली बुद्रुक सज्जा अंतर्गत जी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे, त्या पावसामुळे अचानक असा काय ब- पूर आलेला आहे की त्या पुरामध्ये सर्व नदी नाल्याकडच्या शेतकरी बांधवांची पूर्ण शेती, त्या शेतीतील पिके पूर्ण वाहून गेलेली आहेत. एवढंच नाही तर नदी नाल्याकडच्या आजूबाजूच्या गावामध्ये सुद्धा पाणी शिरून कांडली बुद्रुक, पारवा, कांडली खुर्द या गावांच्या काही घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे आणि त्यामध्ये काही लोकांच्या संसाराचं साहित्य पण नाश झालेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं एवढं काही नुकसान झालेलं आहे की ते नुकसान भरून निघणं कठीण आहे. आणि ही पहिली वेळ नाही तर या नदी नाल्याकडच्या शेतकऱ्यांचं दरवर्षी हीच परिस्थिती उद्भवत असल्यामुळं शासनाला, प्रशासनाला विनंती आहे की आपण या नदी नाल्याकडच्या शेतकऱ्यांना सरसकटच्या फंद्यात न टाकता आपण यांच्यासाठी काही वेगळी उपाययोजना राबवून या नदी नाल्याकडच्या शेतकऱ्यांना भरीव निधी, वाढीव निधी मिळवून द्यावा आणि भविष्यामध्ये या शेतकरी बांधवाचं नुकसान कसं कमी करता येईल यासाठी उपाययोजना राबवाव्या. याविषयी आम्ही सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी मिळून सन्माननीय तहसीलदार साहेब, तहसील कार्यालय हिमायतनगर व तसेच कृषी अधिकारी साहेब, कृषी अधिकारी कार्यालय हिमायतनगर यांना आम्ही सादर निवेदन दिलेलं आहे आणि उद्याला हेच निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेब नांदेड यांना देण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी जात आहोत. प्रशासनाला विनंती आहे की आपण ज्या नदी नाल्याकडच्या शेतकऱ्यावर जे दरवर्षी संकट कोसळते, या सं- कोसळणाऱ्या संकटामुळं या शेतकऱ्यांना आपला संसार कसा चालवावा, आपल्या मुलाबाळांना कसं आयुष्यामध्ये उभं करावं याविषयी प्रश्नचिन्ह उभा राहत आहे. त्यासाठी यांना धीर देण्यासाठी आणि आयुष्यात उभं करण्यासाठी शासनाला अशी वाढीव निधी देऊन किंवा यांना संकटातून बाहेर काढण्यासाठी त्या नदी नाल्याचं काहीतरी व्यवस्थापन करून आम्हाला मदत करावी ही आम्ही शासनाला विनंती करत आहोत.
काल पंचवीस तारखेच्या ढगफुटीमुळे अतिवृष्टी झालेल्या हिमायतनगर तालुक्यावर पूर्ण तिन्ही महसूल मंडळामध्ये, तर याच्या अनुषंगाने आपण त्याचा सर्वे करत आहोत आणि सर्वेमध्ये ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक याच्यामध्ये पहिले आपण कसं गाव गावाचा एकच पंचनामा करून आपण प्रत्येकाचे यादी देत होतो, त्यावेळी सरसकट होत होता सर्वे. पण यावेळेस आपण वैयक्तिक पंचनामे करणार आहोत शेतकऱ्यांचे शेतात जाऊन. आमचे कृषी सहाय्यक आणि तलाठी आणि ग्रामसेवक हे तिन्ही यंत्रणेचे क- कर्मचारी हे त्या त्या गावामध्ये जाऊन वैयक्तिक पंचनामा करणार आहेत आणि वैयक्तिक पंचनाम्यामध्ये त्यांचं जे नुकसानीची टक्केवारी आहे ते प्रत्यक्षात पाहूनच त्यांनी भरणार आहेत. त्यामुळे याच्यामध्ये नदी नाल्या काठला तर न्याय भेटणारच आहे, परंतु वरच्या साईडला असेल जरी शेतकरी तर त्यांचं गेलं असेल तरी त्यांचं सुद्धा आपण त्या प्रमाणात आपण त्याचं नुकसान भरपाई दाखविणार आहोत. विहिरीचं जिल्हा परिषद विहिरीच्या नुकसानीबद्दल अं, म- सांगायचं झालं तर यांची पाहणी करण्यासाठी मी कृषी सहाय्यक आणि आमच्या संबंधित वरिष्ठ कार्यालयाला कळवितो.